मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आणि आम्ही वरती हिमालयात गेलो दर्शनाला. बद्री, केदार, गंगोत्री, यमुनोत्री सगळी दर्शनं झाली. खाली उतरलो. येताना येताना हिमालयामध्ये बरीच शहरं आहेत, गाव आहेत, सोनप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग, देवप्रयाग. पैकी जे रुद्रप्रयाग आहे ना तिथं खडक आहे आणि एक रामानंदी आश्रम आहे, तिथं चार खोल्यांचा आश्रम आहे. हिमालयात फक्त तिथंच खडक आहे. एरवी हिमालय ठिसूळ मातीचा आहे. आपण शिकलो सह्याद्री पाषाणाचा आहे, हिमालय मातीचा आहे, ठिसूळ दगडाचा आहे, ठिसूळ मातीचा आहे. तिथं आम्ही थांबलो आणि ढगफुटी झाली ती दोन हजार तेराची, मला वाटतं चौदा तारीख होती, चौदा जून दोन हजार तेरा. छत्तीस तास पाऊस पडत होता. किती? छत्तीस तास. आम्ही गाडी लावली, स्वयंपाकाची तयारी करत होती, तेवढा ते अचानक पाऊस सुरू झाला. आमची झायलो गाडी वाहून गेली, गॅस वाहून गेला, तांदूळ वाहून गेले, काहीच शिल्लक राहिलं नाही. फक्त आम्ही वाचलो म्हणजे देवीच्या मंदिरात लपलो म्हणून वाचले. बरं, छत्तीस तासाचा पाऊस उघडला, खाली उतरायला जागा नाही, खाली जाणारा रस्ता वाहून गेला, पावसाने रस्ता वाहून गेला. आता एकच रस्ता शिल्लक होता, वर जाण्याचा रस्ता, आणि तो जवळचा होता, पटकन शॉर्टकट होता डायरेक्ट, आणि जाण्याची इच्छा नव्हती. काय करावं काय करावं. एक रामानंदी आश्रम आहे, आम्ही तिथं गेलो. पण आता बाकीची माणसं हुशार होते हो, त्यांनी ते लक्झरीवाले उतरलेले, त्यांनी आमच्या आधी जागा मिळवली, सगळं बुकिंग केलं, आम्हाला पाय टाकू देना ती माणसं, गुजरातची माणसं सगळी पाय सुद्धा टाकू देना. त्या आश्रमाच्या प्रमुखाला मी विनंती केली, आम्ही आठ जण आहोत, आमची गाडी वाहून गेली, गॅस वाहून गेलाय, तांदूळ वाहून गेले, नका जेवण देऊ आम्हाला किमान रात्रभर, कारण परत जर पाऊस सुरू झाला तर मग अडचण आहे, आणि इथं तुमचा आश्रम सोडून दुसरा आश्रम नाही, आम्हाला कृपा करून जागा द्या. त्या महंतांनी लोकांना विनंती केली, अरे जागा करा जागा करा, हे आठ जण आहे, पण ती लोक मोठी, ते जागाच नाही. आणि खरंच जागाच नव्हती, पाय ठेवायला जागा नव्हती. आम्ही अंगणात उतरलो, त्यांच्या भीती एक होती, परत पाऊस सुरू झाला तर काय करायचं. मी सकाळ वेळ होती, स्नान केलं आणि पूजेला बसलो. म्हटलं बघू काय होतंय, मिलिटरी कधी येणार, पोलीस कधी येणार माहिती नव्हतं. माझ्या पूजेमध्ये पांडुरंगाचा आणि तुकोबारायांचा फोटो आहे रोजच्या पूजेमध्ये. तो आश्रमाचा महंत समोर आला आणि त्याने ते पांडुरंगाच्या फोटोकडे बोट करून विचारलं होतं, मालक आश्रमाचा मला विचारलं होतं, ये कौन है? म्हटलं ये पांडुरंग आहे, देव आहे आमचा महाराष्ट्राचा. त्याला पांडुरंग माहिती नव्हते. मला काही वाईट वाटलं नाही, आपल्याला तरी भारतातले सगळे देव कुठं माहिती आहे. मी त्याला वारकरी संप्रदाय सांगितला, त्याला वारकरी पण माहिती नव्हती.
मी त्याला सोलापूर सांगितलं, म्हटलं सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर गाव आहे. त्याला सोलापूरच माहीत नव्हतं, पंढरपूर कसं काय माहिती. मी म्हटलं एक संप्रदाय, वारकरी संप्रदाय, त्याचा हा देव आहे, त्याची हे देवता आहे. त्याने तुकोबारायांच्या फोटो, अहो तेराव्या वर्षी तो घर सोडून निघून गेला, पंजाबचा होता, लुधियानाचा. तेराव्या वर्षी संन्यास घेतला त्याने, रामानंदी झाला. त्याला काय माहिती हो. त्याने तुकोबारायांच्या फोटोकडे बोट केलं आणि मला विचारलं ये कोण है? म्हटलं ये संत तुकाराम महाराज है. त्याला तुकोबाराय ठाऊक होते. मी कमाल केली, म्हटलं याला वारकरी देव पांडुरंग काहीच माहित नाही, तुकोबाराय कशी काय माहिती? त्याने मला सांगितलं आम्ही रामानंदी माणसं ज्या ग्रंथाचं रोज पारायण करतो त्या ग्रंथाचं नाव भक्तमाल. त्यांचा ग्रंथ आहे, व्रज भाषेमध्ये नाभाजी नावाचे संत होऊन गेले, उत्तर प्रदेशात मिळतो. नाभाजी नावाच्या संतांनी लिहिलेला ग्रंथ आहे, त्याच्यात भारतातल्या चारशे संतांचं चरित्र आहे आणि महाराष्ट्रातल्या दोन संतांचं त्या चरित्र आहे. चारशे पैकी एक आहे एकनाथ महाराज आणि एक तुकोबाराय आहे. आणि त्यांनी सांगितलं हे फोटो तुमच्याकडे कसं काय तुकोबाराय? म्हटलं मी त्याच महाराष्ट्रातला आहे जिथं तुकोबारायांचा जन्म झाला. त्यांनी सांगितलं मला यांची एखादी कवितावली, दोहे, पदावली तुम्हाला येत असेल, चौपाई तर म्हणून दाखवा ना, तुम्हाला येते का, तुम्ही काय करता? म्हटलं मी त्यांच्याच अभंगावर कीर्तन करतो, मला दुसरं काही जमतच नाही. आणि त्यांनी सांगितलं मला ना चारशे संतांमध्ये सगळ्यात जास्त याच संतांचं चरित्र आवड आवडत होतं, आवडतं. आणि माझी इच्छा होती की कधीतरी या संताचे अभंग, दोहे, पदावल्या म्हणून दाखवणारा कोणतरी मिळावा. कुठलाही माहिती नाही हा संत, फक्त चरित्र सोळा ओळींचं तुकोबारायांचं त्या ग्रंथात आलेलं आहे भक्तमालमध्ये. मला म्हणून दाखवाल का? त्याने आसन आणलं, मला आसनावर बसवलं, समोर आसन, माझी पूजा केली, माझ्या गळ्यात हार घातला, आश्रमाचा प्रमुख महंत रामानंदी, कपाळभर गंध, गळ्यात भल्या भल्या मोठ्या माळा तुळशीच्या, माझी पूजा केली. मला म्हणे म्हणा. मी चार अभंग म्हणून दाखवले त्याला. सुंदर ते ध्यान तुझं पाहता समोरी तुम्ही सनकादिक संतन करुणी उचित चालीत म्हटले. त्याच्या डोळ्याला ती अश्रूंची धार लागली, भजन संपलं तरी ती धार काही संपली नाही. नंतर मला त्यांनी मिठी मारली आणि म्हटले मी धन्य झालो, जे चारशे संतांमध्ये मला ज्या संतांचं सगळ्यात चरित्र आवडत होतं त्याचे अभंग तुम्ही मला म्हणून दाखवले. काय देऊ तुम्हाला, काय देऊ? म्हटलं काहीच नका देऊ. तुम्ही कुठं उतरले? त्यांनी मला विचारलं तुम्ही उतरले कुठं? म्हटलं हे काय तुमच्या अंगणामध्ये, आतमध्ये जागाच नाही, मी तुमच्याकडे येऊन गेलो. त्यांनी सांगितलं असं कसं, तुम्ही आत थांबायचं. त्याने आमची सोय केली. त्याच्या छोट्याशा दहा बाय दहाच्या खोलीत आम्ही आठ जण आत गेल्यामुळे त्याला आणि त्याच्या चार शिष्यांना जागा राहिली नाही. तो महात्मा, मी केवळ तुकोबारायांचे अभंग त्याला म्हणून दाखवले म्हणून आम्हाला खोलीत जागा करून रात्रभर त्या तशा ढगफुटीच्या वातावरणामध्ये बाहेर झोपला, बाहेर. केवळ मी तुकोबारायांचे अभंग त्याला म्हणून. काय ताकद आहे महाराज तुकोबारायांची, काय ताकद, अभूतपूर्व ताकद आहे. अनगडशहा सिद्ध फकीर असं म्हटले होते, तुका तुकाराम से दो नाम एक अंग, उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग.
कधी गेलात हिमालयात यात्रेला तर नाव ध्यानात ठेवा, जाताना हिमालयात एक ठिकाण लागतं, हरिद्वार पासून त्या ऋषिकेश वरती जोशी मठापासून सत्याऐंशी किलोमीटर अलीकडे, नाव आहे रुद्रप्रयाग. रुद्रप्रयाग तिथे एक रामानंदी आश्रम आहे, चार खोल्यांचा आहे. जा, आजही तो महात्मा आहे, जिवंत आहे, भेट घ्या त्याची. मी त्याला इकडून फोटो पाठवला मग हरिद्वारपर्यंत, त्याने तो नेलाय. मोठा फोटो आहे चांगला, पाच बाय पाचचा आश्रमात लावलाय तुकोबारायांचा फोटो. दर्शन घ्या त्या फोटोचं, त्या महात्म्याचंही दर्शन घ्या, त्या महात्म्याचं सुद्धा दर्शन घ्या. एवढा श्रद्धावान आहे. तुम्ही जर म्हटले ना की मी तुको आणि या सोलापूरची माणसं माणसं गेली, माझ्याकडून फोन नंबर घेतला त्या महात्म्याचा, तर तो महात्मा यांच्या चरणी आधीच वाकू लागला. त्यांनी विचारलं की का वागता का वागता, त्याने असं उत्तर दिलं होतं, तुमच्या डोक्यातली ही टोपी दिसली की मला कळतं ही टोपीवाली माणसं म्हणजे माझ्या तुकोबारायांच्या गावाकडली माणसं. आणि तो आधीच वागतो एवढ्या मोठ्या आश्रमाचं. हे तुकाराम नामाची ताकद आहे बरं. आरती तुकाराम, त्या संताचं नाव सांगायचं राहिलं, संत निजानंद महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुढचा शब्द आहे स्वामी. स्वामी म्हणजे मालक, स्वामी म्हणजे मालक. तुकोबारायांना रामेश्वर भट्ट मालक म्हणतायत. तुकोबारायांना मालक होण्यामध्ये रस नाही, तुकोबारायांना बॉस होण्यापेक्षा दास होण्यात जास्त आनंद आहे. धन्य आम्ही जन्मालो, हा धन्य आम्ही जन्मालो, हा दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. तुकोबाराय कोणाचे मालक आहेत? पांडुरंगाचे. म्हटलंच तर तुकोबाराय स्वतःचे मालक आहे, आपण कोणाचीच मालक नाही. उगी माणसं गैरसमज, अख्खा गाव आपला आहे, अख्खं गाव मला विचारून मतदान करतं, अख्ख्या गावाचं मतदान खिशात घेऊन येतो, आमच्याकडचा शब्द आहे, अख्ख्या गावाचं खिशात. घरची माणसं ऐकत नाहीत तर आपल्याला घरचे. आमच्या गावात एक टेलर आहे, टेलर कोणी असेल तर माफी मागतो बरं. चांगलं आहे वारकरी आपले गातात थोडेसे. मला म्हणत असं, महाराज नेत जाना, मला नेत जाना. मी आपला हॉर्न वाजवायचो, ते गाडीत बसायचे, येताना सोडून द्यायचो. एक दिवस गेलो, हॉर्न वाजवलं, त्यांची बायको भांडे घासत होती, ते काय बाहेर आले नाही. त्यांचे काय भांडणं झाली होती काय माहिती. मी त्यांच्या बायकोला विचारलं, हॉर्न वाजवला ते काय बाहेर आले नाही. मी शेवटी विचारलं त्यांच्या बायकोला, टेलर कुठे, टेलर टेलर कुठे? तिने सांगितलं टेलर गेली चुलीत.
म्हटलं आयो, याने नवऱ्याला चुलीत घातलं तर आपल्याला कुठल्या भट्टीत कोमेल सांगता येत नाही, लवकर निघायला पाहिजे. ओगी माणसाचं गैरसमज, हा ऐकतो तो ऐकतो तो. अहो आपण स्वतःची स्वतः स्वतःच ऐकत नाही तर माणसं म्हणतात काय करू, माझं मन माझं मन माझं ऐकत नाही. माणसं पंढरपूरला जातात, जुनी वारकरी नव्याला सांगतात काहीतरी सोडावं लागतं. मग आता वारकऱ्याला तंबाखू सोडून काय व्यसन असतं, ते पुडी काढतात तंबाखूची आणि चंद्रभागेत, खरं सोडू नये, प्रदूषित होते ती चंद्रभागा, स्वच्छ ठेवणं जबाबदारी आपली, सोडू नये. पण मग ती पद्धत पडली, वा पुडी काढतात माणसं आणि चंद्रभागेत सोडतात. पुडी सोडतात म्हणजे पुडीच सोडतात एकदम माणसं, खोटंच बोलतात माणसं. घरी आल्यावर पाच इंचाची जीभ आपलं ऐकत नाही. किती इंचाची? पाच इंचाची. ती सुद्धा आपल्या ऐकत नाही. तर ती म्हणते मला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि उगी आपलं हा याचा मालक आहे त्याचा, तुझी जीभ तुला ऐके ना, कोणाचा मालक आहे तू? तुकोबारायांनी मात्र आपल्या सगळ्या इंद्रियांना ताब्यात ठेवलं. तोंडाला सांगितलं देव सोडून कोणाचं वर्णन करायचं नाही, कोणाचंच नाही केलं. पायाला सांगितलं देवाची वाट चालू सोडून दुसरी वाट चालायची नाही, कोणाचीच नाही. डोळ्याला सांगितलं देव सोडून कोणाला पाहायचं नाही. वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायाम हस्तौच कर्मसु मनस्तव पादयोर्ण स्मृत्या शिरस्तव निवास जगत प्रणामी दृष्टी सताम दर्शनो शुभोत्तनो नाम. आणखी एक स्वामी पदाचा अर्थ आहे, स्वामी म्हणजे जिथं विरोधक एकत्र नांदतात त्याला म्हणतात स्वामी. कोशाने सोळा अर्थ दिले स्वामी पदाचे, शब्दकोशाने. स्वामी म्हणजे विरोधक एकत्र येतात त्याचं नाव आपण भगवान शंकराला स्वामी म्हणतो पहा आरतीमध्ये, जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. का बरं? त्यांचा कधी परिवार पहा तुम्ही, त्यांना स्वामी का म्हणतात कळेल. भगवान शंकराच्या गळ्यात साप आहे, वासुकी नाग आहे, आणि त्यांच्या लहान मुलाचं वाहन काय? गणपती बाप्पाचं उंदीर. म्हणजे ते साप त्या उंदराला खाईल, बरोबर? यांच्या गळ्यात साप आहे आणि त्यांच्या मोठ्या मुलाचं वाहन काय? मोर. मोर त्या सापाला खाईल. ते स्वतः ज्या वाहनावर बसतात ते वाहन काय? नंदी म्हणजे बैल. आणि पत्नीचं वाहन काय? जगदंबेचं वाहन काय? सिंह किंवा वाघ. वाघ त्या बैलाला खाईल. कल्पना करा, हे कुटुंब जर कुठं लग्नाला गेलं आणि गाड्या पार्किंगला लावल्या समजा यांनी, अशा बाहेर थोड्याशा इनोवा, क्रिस्टा, क्रेटा, काय होईल बरं? अहो काहीच होत नाही. नांदतात ते अनादी काळापासून नांदतात. जगाचा बाप आहे तो महादेव, विश्वनाथ आहे. उद्या परवा शिवरात्री. काहीच होत नाही. विरोधक सुद्धा एकत्र आपला वैरभाव विसरून तिथं नांदतात, म्हणून भगवान शंकर स्वामी. आता सिद्धांत आहे का, आपल्या या देहामध्ये ना इंद्रिय एकमेकाच्या विरोधात आहे. डोळ्या डोळ्याचं पाहतो, डोळा असा विचार करत नाही मी चुकीचं दृश्य पाहतोय, बाकीच्यांना त्रास होईल. जीभ कधी असा विचार करते का की मी जर वाकडं तिकडं बोलली तर हाडं तुटण्याची दाट शक्यता आहे?
जीभ कधी म्हणते का? अजिबात नाही. जिभेला फक्त तिला म्हणतात जिभेला हाड नाही, पण जीभ वाकडं तिकडं बोलली तर एकही हाड धड राहत नाही. माणसाने चांगलं बोललं. कुठेतरी वाक्य वाचलं, आजच वाचलं की जिभेला झालेली जखम फार पटकन भरून निघते. जिभेला झालेली जखम फार पटकन भरून निघते, जिभेने झालेली जखम कधीच भरून निघत नाही. विठाला विठ्ठल. मग जीभ विचार करत नाही की आपण बोलल्याने बाकीचं काय होईल. डोळ्याला डोळ्याचं सुख पाहिजे, त्वचेला स्पर्श पाहिजे. हे इंद्रिय एकमेकाचे विरोधक आहे. तुकोबाराय मात्र त्याला अपवाद आहे. तुकोबारायांनी सगळ्या इंद्रियांना एकाच छत्राखाली एकत्र आणलंय आणि ते छत्र म्हणजे देवाचं, पांडुरंगाचं. डोळ्याला देवाचं रूप, कानाला देवाचं नाम, तोंडाला देवाचं नाम, पायाला देवाची वाट आणि हाताला देवाच्या कीर्तनातली टाळी. याला म्हणतात तुकोबाराय स्वामी आहेत. आहो स्वामी तुकया देवा देवा, आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा आव्हेर, आहो स्वामी तुकया देवा, आहो स्वामी तुकया यावरी न करावा. आणि जो अध्यात्म देतो त्याचं नाव सद्गुरू. तुकोबाराय सद्गुरू आहेत. सद्गुरू धामा विश्रांती देतो त्याचं त्याचं नाव धाम. वृंदावनला गाव नाही म्हणत, काय म्हणतात? धाम. कारण वृंदावन विश्रांती देतं. तुकोबाराय विश्रांतीदायक आहे, आराम देतात तुकोबाराय. म्हणून धामा सच्चिदानंद मूर्ती. सत म्हणजे खरे. तुकोबाराय खरे आहेत, आजही भेटतात म्हणून खरे आहेत. तीनही काळात जे असतं त्याला सत म्हटलं शास्त्राने. तुकोबाराय आजही भेटतील, खरे आहेत. सत चित म्हणजे ज्ञानस्वरूप, आनंद म्हणजे सुखस्वरूप. आणि तुकोबारायांना मागणी करतात रामेश्वर भट्ट, महाराज मला दर्शन द्या, पाय दाखवी आम्हा. कारण तुकोबाराय काय पाय जोडून बसलेले नाही, विनंतीच करावी लागते साधूला, मला दर्शन द्या, पाय दाखवी आम्हा. असं तुकोबारायांनी काय केलं, राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाने अभंग रचिले. काही मालिकांमध्ये तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले असा पाठ आहे, पण त्याने अर्थ लागणं थोडं कठीण जातं, खोल आणि तेवढ्या जास्त घ्याव्या लागतात. जास्तीत जास्त मालिकांमध्ये तैसे तुकोबाने अभंग रचिले असा पाठ आहे. तरी सुद्धा ज्याची त्याची श्रद्धा आहे, कोणताही घ्या, काही हरकत नाही. जो तुम्हाला रुचेल पाहत असेल. फक्त आरत्या शुद्ध म्हणल्या पाहिजे बरं. गणपतीची आरती माणसं आयुष्यभर म्हणतात, पण त्याच्यात एक पद आहे, फणीवर बंधना.
काही माणसं म्हणतात फळीवर वंदना, म्हणलं कोणती वंदना कोणत्या फळीवर बसली काय माहिती, कमाल आहे. शुद्ध म्हटल्या पाहिजे, वाचून म्हटल्या पाहिजे, रोज म्हणतो आपण त्या तरी शुद्ध म्हटल्या पाहिजे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी केलं काय, रामाने, राघवे म्हणजे रामाने, जसं समुद्रामध्ये दगड तारले रामाच्या नावाने, त्याच्यावरून वानर तरले, तसं या आमच्या तुकाराम महाराजांनी भवसागरावर अभंगरूपी सेतू बांधला आणि त्याच्यावरून वानर तरले, याच्यावर नर तरतायत. तैसे तुकोबाने अभंग रचिले. माणसाने ना एकदा तरी गाथा वाचला पाहिजे बरं, एकदा तरी माणसाने गाथा वाचला पाहिजे. आपण श्रीमंत आहोत, महाराष्ट्र फार श्रीमंत आहे. आपल्याकडे काय वाङ्मय आहे. आम्ही घरी गेलो की खुशाल माणसं सांगतात बा, आमचे वडील ना ज्ञानेश्वरी वाचायचे, ते गेले, आता आम्ही काही वाचत नाही. म्हटलं बरोबर आहे, तुम्ही वाचत नाही, आता आम्ही थांबायला तयार आहे, पण समजून घ्या, तुम्ही काय आता वाचत नाही, तुमचे वाचण्याचे सगळे मार्ग बंद झाले. वाचलं पाहिजे, वाचलं. अहो, माऊलींनी सोळाव्या वर्षी लिहिली ज्ञानेश्वरी, आपण एकसष्टच्या आत वाचून नको काढायला. काय ताकद आहे गाथेमध्ये. गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर होते, मामासाहेब दांडेकर होते, एस पी कॉलेजचे प्राचार्य होते. आजही तरुण मंडळी वारकरी संप्रदायामध्ये आहेत ना, फड महाराज आता पी एच डी करतायत, रजिस्ट्रेशन झालं त्यांचं औरंगाबाद विद्यापीठ. ही जी तरुण माणसं आमची शिकतायत, ही सगळी प्रेरणा मामासाहेबांची. ते प्राचार्य होते, शिकलेली पहिली व्यक्ती संप्रदायातली, एज्युकेटेड, शिकलेली, उच्च विद्याविभूषित, सुशिक्षित समाज त्यांनी वारकरी संप्रदायात आणला मामासाहेब दांडेकर. ते एकदा एस पी कॉलेजचे प्राचार्य असताना गच्चीवर गेले, एक पोरग उडी मारत होता, आत्महत्या करत होता. बारीक आहे का गाथा काय सांगतो, शेवटचा मुद्दा आहे, बारीक आहे का बरं. एक पोरगा आत्महत्या करत होता, मामासाहेबांनी त्याला हटकलं, हे थांब. दचकला. मामा तुम्ही? म्हटले आत्महत्या का करतो? म्हटले काय करू, सुट्टीला म्हणून घरी गेलो आणि घरच्यांनी जबरदस्तीने पोरगी पाहून ठेवली होती, बोल्यावरच उभं केलं, लग्नच लावून दिलं. सुट्टीला गेलो होतो, घरच्यांनी सांगितलं आता पेटी बिटी उचल, घरी ये, बस झालं शिकायचं, कोण करेल शेती, घरची गरिबी आहे, तिला सांभाळायचं, शेती करायची का शिकायचं, काय करू. मामासाहेबांनी विचारलं एवढ्या लहान वयात तुझं लग्न? म्हटले हो, आमच्याकडे बालविवाहाची प्रथा आहे. पूर्वी ते बालविवाह होते ना, पूर्वी बालविवाह व्हायचे आणि आता अशा वयात विवाह होत आहेत की डोक्यावर एकही बाल शिल्लक राहत नाही.
पोरांना जर विचारलं कधी लग्न करतो तू, सेटल होत्या. म्हणलं टक्कल पडली तरी तू सेटल व्हायला तयार नाही, कमाल. मला ती एक पत्रिका आली पंधरा दिवसापूर्वी, नवरदेव स्वतः घेऊन आला होता लग्नाला. म्हटलं येतो ना. कोणाचं आहे? म्हटले आपलंच आहे. म्हटलं अजून तुझं लग्न झालं नव्हतं? नव्हतं झालं महाराज, लग्नाला आशीर्वाद द्यायला. म्हटलं येतो मी, खरं सांग तुझं वय किती आहे? त्याने मला बाजूला घेतलं थोडंसं आणि मला कानात सांगितलं, महाराज थोडं लेट झालंय. म्हटलं वय किती सांगतं खरी? म्हटले सध्या बेचाळीस सुरू आहे. म्हटलं थोड्यासाठी कशाला करतो, राहिलेच की तुझे एवढे गेले ते जातील ना. हे बघा, कीर्तन, लग्न, जेवण वेळेवर झालं तरच मजा असते त्यात, फार लांबून उपयोग नाही त्याचा, थोडं वेळेत जरासं. पूर्वी चुकीचंच होतं बालविवाह. ते घरी गेला पोरगा, भोर तालुक्यामध्ये वाशिंदे गाव आहे, तिथला पोरगा होता, त्याचं नाव यस बिडवे. त्यांनी सांगितलं घरी गेलो लग्न लावून दिलं घरच्यांनी, काय करू? मामासाहेबांनी सांगितलं जरूर आत्महत्या कर, तुला मी थांबवणारा कोण, देह तुझा आहे, तू माझं ऐकणार नाही, माझं एकच इच्छा आहे, गाथा वाचून मग आत्महत्या कर. म्हटले कोणाचं आहे? म्हटले तुकोबारायांचं. का म्हणून? मामासाहेबांनी त्याला सांगितले ही व्यक्ती अशी आहे ज्यांचे अभंग तुला मी देतोय हातात, ही व्यक्ती अशी ज्यांनी आयुष्यामध्ये किमान वीस वेळा आत्महत्या करायला पाहिजे होती. तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये दुष्काळ पडला, मेवण्याचं कर्ज परत करता आलं नाही, दुकान बुडालं, महाजनकी बुडाली, सावकारकी बुडाली, पहिली पत्नी वारली, आई गेली, वडील गेले, मोठा भाऊ विरक्त होऊन निघून गेला, मोठी बहीण गेली, मोठा मुलगा संताजी तापाने फनफनला गेला. वीस संकट आहेत तुकोबारायांच्या जीवनात, कमीत कमी किती? वीस. वीस वेळा या माणसाने आत्महत्या करायला पाहिजे होती, आत्महत्या तर केलीच नाही. पुन्हा एवढे संकट येऊन विचारलं कसं काय वाटतंय, म्हटले बरे झाले देवा. दीडशे रुपयाची चप्पल गेली तर माणसं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतात फिलिंग सॅड, दीडशे रुपयाची चप्पल, दीडशे रुपयाची चप्पल, फिलिंग सॅड, चेहरा उतरलेला, फिलिंग सॅड. आणि वीस वीस मोठ्या मोठ्या घटना होऊन सुद्धा काय स्टेटस आहे तुकोबारायांचं, बरे झाले देवा, बरं झालं, बरं. काय ताकद आहे तुकोबाराय म्हणजे सूर्य आहेत महाराज, सूर्य वाचलं पाहिजे, गाथा वाचली पाहिजे. तुकोबाराय म्हणजे तेजस्वी तारा आहे. आणि मग त्या यस बिडवे नावाच्या विद्यार्थ्याने गाथा वाचला, ऐका, आत्महत्या तर केलीच नाही, पत्नीलाही सांभाळलं, शिकला सुद्धा, आणि सोलापूर जिल्ह्याचा पहिला कलेक्टर झाला, जिल्हाधिकारी झाला. सोलापूर जिल्ह्याचा पहिला कलेक्टर झाला. काय ताकद आहे गाथ्यामध्ये, वाचला पाहिजे. तैसे तुकोबाने अभंग रचियेले. कोणीतरी विचारलं महाराज ते राम होते त्यांना सेतू बांधणं जमलं, तुम्हाला कसं काय जमलं, यांना कसं काय जमलं? ते देव होते, ब्रह्म होते. म्हटले ही ब्रह्मच आहे. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. झालेली सेवा प्रभू चरणी समर्पित करतो. आपण सर्व पुरुष बांधव, माता भगिनी, जीवन माणसाचं तेजस्वी असायला पाहिजे. तेजस्वी.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.